नमस्ते, मी रेखा, माझ्या स्वयंपाकघरात तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज मी बनवते बघा मस्त चटपटी समोसे. इथे मी कढई ठेवली आहे, कढईत तेल ठेवलं आहे गरम करायला. थोडंसं तेल घेतले, जास्त नाही. आणि इथे आता टाकूया जिरे मोहरे. जिरे मोहरे आपण चांगले तडतडू देऊ मस्त. आणि इथं बघा मी तीन चार हिरव्या मिरच्या आणि धने जिरं कुटून घेतले असं जाडसर. हे पण आता याच्यात टाकायचं आपल्याला. हे बघा चांगलं असं तडतडून घेतले बघा जिरे मोहरे पण. आता इथं मी जे धने आणि मिरची जिरं कुटून घेतले हे पण टाकूया. आणि पण आपण चांगलं परतून घेऊ धने पण. हे बघा चांगलं असं परतून घेतले मी धने पण. याच्यात टाकणार आहे आता बघा हळद, असं चांगलं मिक्स करून घेऊ. हे बघा हळद पण टाकून घेतली. आता याच्यात टाकायचं आपल्याला चवीपुरतं मीठ, अजून थोडंसं टाकते. आणि मीठ बी आपण असं तेलामध्ये टाकत म्हणजे आपल्या भाजीला लागल्या जातं मीठ पण असं सगळं. आता आपण परतून घेऊ थोडंसंच फक्त. आणि याच्यात आता मी टाकणार आहे बघा मटर घेतले तिथं. आता हे मटर पण टाकून आपण चांगलं असं परतून घेऊ हलकंसं. हे बघा वाटाणे पण असे चांगले परतून घेतलेत बघा मसाल्यामध्ये मी. आणि ते दोन बटाटे असे उकडून घेतलेत आणि असं चांगलं हाताने असं कुस्करून घेतलेत. आणि जाडसरच ठेवलेत बटाटे, जास्त असं मॅश नाही करून घेतले, म्हणजे समोशामध्ये मस्त लागतात खाताना, असे एकदम टेस्टी लागतात. आता हे पण आपण चांगलं परतून घेऊ मटर आणि आपले वाटाणे आणि बटाटे. हे बघा भाजी पण अशी मस्त अशी परतून घेतली बघा मी. आणि त्या धने बघा आमचूर पावडर घेतली आहे, हे पण आता याच्यात टाकायचं. हिरवा मसाला असा बारीक चिरून घेतली बघा कोथिंबीर. आता आपण सगळं मिक्स करून घेऊ आणि एक मिनटं अजून आपण भाजी परतून घेऊ चांगली. हे बघा भाजी पण मस्त अशी मी परतून घेतली बघा. समोस्याची पण भाजी तयार झाली एकदम मसाला. हे बघा आता समोस्याची आपली भाजी थंडी होते तर मी इथं पीठ मळून घेते बघा. इथं मैदा घेतलाय मी एक वाटी, इथं बघा अजवाईन घेतलंय, असं हाताने हे करून घेतलं असं मसळून. आता याच्यात टाकायचं आपल्याला थोडंसं मीठ आणि मिक्स करून घेऊ आपण चांगलं. आणि मग याच्यात पाणी टाकून आपल्याला एकदम असं कडक पीठ मळायचं, असं जास्त पण नाही, पातळ नाही ना घट्ट नाही, एकदम असं थोडंसं कडक, म्हणजे आपले समोसे मस्त असे होतात. त्याच्यात पाणी टाकून पीठ मळून घेते, जसं सक्त पीठ म्हणतात, सक्त आटा तसं असं घट्टसर पीठ मळून घेतले बघा मी. आता आपण लगेच समोसे बनवायला घेऊया. असं काय झाकून वगैरे ठेवायची गरज नाही आहे. हे बघा मस्त पीठ मळून घेतलं असं घट्टसर. हे बघा आता मी थोडंसं थोडासा गोळा घेतला असा, आता लाटून घेते मी. आणि मी लहान लहानच समोसे करणार आहे. पहिले आता मी चपाती लाटून घेते चांगली, चांगलं आपल्याला लाटून घ्यायची मस्त अशी. हे बघा इथे पिझ्झा कटरने मी असं कट करून घेणार आहे बघा पहिले असं सगळीकडूनच. हे बघा असं लहान लहानच समोसे करणार आहे मी कडून असं. हे बघा इथं आता भाजी थंड झाली आहे. आता याच्यात मी ठेवणार आहे थोडी थोडी भाजी अशी. हे बघा असं सगळीकडे असं भाजी ठेवून घेते मी पहिले. मोठे करायचे असतील तर मोठे करू शकता, मी असे लहान लहान करणार आहे. बघा आता भाजी सगळीकडून मी भरून घेतली आहे बघा. आता असं बंद करून घेते पहिले असं असं करून.
आणि ह्याला पण असं इकडून दुमटून घेऊ आपण. आणि हे जे आहे कोणा हे असं असं दुमटून घ्यायचा आणि साईडचा असं बंद करून घेऊ. हे बघा सगळीकडून हे बंद करून घ्यायचं चांगलं आपणाला, म्हणजे तळताना ते फाटले नाही पाहिजे. बघा हे बघा आता दुसरं पण दाखवते. असं दुमटून घेऊ, याला पण असं इकडून दुमटून घ्यायचं आहे. बघा सगळे मी आता असेच करून घेणार आहे. हे बघा आता मोठे पण करते मी समोसे. त्याच्यामध्ये आपण भाजी ठेवायची इथं चारी बाजूला इथं असं. हे बघा आता इथं ला ठेवून घेतलेत बघा मी बटाट्याची भाजी. आता इथं आपल्याला पाणी लावून घ्यायचं साईडला असं सगळीकडून. इथं दुसरी पण चपाती बघा मी लाटून घेतली आहे, ही पण आपल्याला याच्यावर ठेवायची आहे बघा असं. आणि आपल्याला असं हे करून घ्यायचं साईडनं असं काप करून घ्यायच्यात आणि इकडून पण हे बघा असं करून घ्यायचं आहे. चांगलं दाबून घ्यायचं. हे बघा असं चांगलं दाबून घेतलं बघा मी. आता याला मी पिझ्झा कटरनीच असं कट करून घेते. आता इकडून पण हे बघा, आणि असं उचलून आपल्याला हे तर हे असं आपल्याला दुमटून घ्यायचं इकडून असं. इथं आपल्याला जरासं असं दाबून ह्याला बंद करून घ्यायचं आहे. हे बघा मस्त बनवून तयार होतो का नाही समोसा आपला. हे बघा मस्त बनवून तयार झाला आहे. आता याला आपण असं असं हाताने हे करून घेऊ, दाबून घेऊ, म्हणजे सगळीकडून तो असा मस्त तळला जाईल आणि मसाला बाहेर येणार नाही. आता इथं बघा कढईत मी तेल गरम करायला ठेवते. बघते पहिले तर थोडंसं पिठाचा गोळा टाकून. तेल पण असं गरम झालं हलकंसं आणि गॅस कमीच करायचा आपण समो समोसे तळताना, म्हणजे मस्त तळल्या जातात आतपर्यंत. तर आता ह्याच्यात मी सोडते एक एक समोसा आणि मस्त आपण तळून घेऊ. जेवढे बसतील तेवढे सोडणार आहे आता ह्याच्यात. हे बघा आता चार समोसे तो सोडलेत मी, चांगलं तळून घेते यांना. हे बघा आता हलकेसे तळलेत समोसे एकदम मस्त आहे बघा. आता आलटी पलटी करून मी चांगले तळून घेते. कलर येऊस्तोवर यांना मस्त असा कलर येऊ देऊ आपण. एकदम मस्त छोटे छोटे समोसे मस्त लागतात खायला असं चटणीमध्ये बुडवून. हे बघा आता इकडून पण आपण चांगले तळून घेऊ मस्त खरपूस. हे बघा असे तळून घेतलेत बघा मी. हे बघा मस्त तळून घेतलेत. आता काढून घेऊया आणि बाकीचे पण असे तळून घेऊ आपण मस्त खरपूस. हे बघा दुसरे बाकीचे पण असे तळून घेतलेत मी बघा मस्त असे. आता हे काढून घेते मी सगळे. हे बघा मस्त बनवून तयार झालेत आपले चटपटे समोसे, छोटे पण मोठे पण. व्हिडिओ आवडले तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा.